नमस्कार सर्वांना. आवाज येऊन नाही राहिला, भूक लागली का? जेवणाची सुद्धा व्यवस्था केली आहे. मंचावरील आदरणीय माजी कुलगुरू डॉक्टर पवार साहेब, आमचे गुरु डॉक्टर जाधव साहेब, त्यानंतर या ठिकाणी उपस्थित झालेले माजी डीवायएसपी मगर साहेब, ज्यांचा रेशीम निर्माता जो संघ आपण पाहत आहे व्हॉट्सअपवर, सोशल मीडियाद्वारे, फक्त रेशीम शिवाय दुसरं काहीच नाही. त्यांना शासन कोणता पगार देत नाही. शेतकऱ्याच्या सेवेत ज्याला म्हणतो आपण सेवेत त्यांनी झोकून घेतलं आहे. त्यांचा जो स्किल आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचत आहे. बरोबर काय कंडिशन आहे, कुठं प्रॉब्लेम आहे. एक गुगल मॅप जरी तुम्ही पाहायला सर्च केला तर तुम्हाला चॉकी सेंटर कुठं आहे, संचालनाचं ऑफिस कुठं आहे, सगळ्या गोष्टी माहीत होते. त्यानंतर आमच्याकडे जर इथं पाहिलं तर विष्णू काशीद म्हणून आहे, एक प्रगतिशील शेतकरी आणि पेशाने इंजिनियर, ज्यांनी तीस वर्ष मुंबईत काम केलं, लोकांच्या धावपळीत जीवन जगलं, ते आता वाळवंटात रेशीम शेती करत आहे. ज्या ठिकाणी माती शोधून सापडत नाही त्यांच्या शेतीला भेट द्या एकदा तरी. त्यानंतर आपल्याकडे बघा रेशीम विकास अधिकारी जालना बसले आहे, कारण पुढचं उद्घाटन आपल्याला जालन्यात पण करायचंच आहे. त्यावेळेस तुम्हाला म्हणजे मार्केटला पर्याय कसा राहील यासाठी आपण जालन्याला सुद्धा गव्हर्नमेंटचं मार्केट ओपन करणार आहोत. दुसरे आमच्या वाकुरे मॅडम, जिल्हा उस्मानाबाद, महिला असून कुठेच मागे नाही. त्यानंतर आमचे वराड साहेब आहे, जे महाराष्ट्रातला सर्वात जास्त कोष पिकवणारा जिल्हा म्हणजे बीड जिल्हा. एकदा बीड जिल्ह्याकडे टाळ्या होऊ द्या. आणि त्याही बीड आणि गेवराई दोन जिल्ह्यामध्ये रेशीमचा संकल्प पुरेपूर पोहोचला आहे. त्याचं फक्त आपल्याला रिपिटेशन करायचं आहे, दुसरं काहीच करायचं नाही. त्यांनी स्वीकारलं, आपल्याला स्वीकारायचं आहे. त्यानंतर आपल्याला माहेश्वरी साहेब आहे कवठे एकंदचे, दोन्ही टाइमला म्हणजे सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही टाइमला त्यांची ए आर एम मशीन चालते. त्यांच्या ए आर एम मशीनला कापूस चालते का? कापूस चालते का? सोयाबीन चालते का? नाही, त्याला कोषच पाहिजे आणि तो कोष निर्माण करायची जबाबदारी तुमची आहे. त्याची जबाबदारी आहे भाव द्यायची. भाव कधी? जर चांगला माल असला तेव्हा. म्हणून आता माझ्या सर्व शेतकऱ्यांना आव्हान आहे, जे विकेल ते पिकवा. म्हणजे ए आर एम ला एक ग्रेडचा कोष पाहिजे दोन ग्रामचा. आता आपला प्रत्येक कोष हा दोन ग्रामचा कसा भरेल याची शास्त्रोक्त पद्धत आपण शिकली पाहिजे, अवगत केली पाहिजे. आणि त्यासाठी तुम्हाला जे काही मार्गदर्शन पाहिजे, जिथं कुठे व्हिडिओ पाहायचे आहे, सोशल मीडियाद्वारे घ्यायचं आहे, ते तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर आपल्याकडे पहा, तिथे डिगोरे साहेब आहे, भंडारा जिल्हा टसर कोष उत्पादक म्हणजे रेशीम विकास अधिकारी आहे. त्यानंतर कट्टे साहेब, इकडे बागे तुम्हाला बावगे साहेब, आमचे इंगळे साहेब. म्हणजे महाराष्ट्रामध्ये मला एक गर्वानं सांगू शकतो, माझ्याकडे फक्त एकशे अठ्ठेचाळीस लोक आहेत. किती? आणि अवघा महाराष्ट्रभर सेरिकल्चर आम्ही करत आहोत. किती लोकांवर? एकशे अडतीस, तीनशे पंच्याहत्तर पैकी एकशे अठ्ठेचाळीस लोक राहिले. सत्तेचाळीस पर्सेंट स्टाफ आहे आमच्याकडं आणि आमचं काम आहे एकशे सोळा टक्के. किती? एकशे सोळा टक्के. आणि जर म्हणणं होत नाही तर काहीच होत नाही. म्हणून आपल्याला तुमच्यासारखे शेतकरी तंत्रज्ञानयुक्त वापर करणारे शेतकरी निर्माण करायचे आहे. आज जर पाहिलं तर इथे आपल्याला बघा, पाडवी साहेब आहे, तिथे शिंदे साहेब आहे, यवतमाळ जिल्हा, वर्धा जिल्हा, विदर्भामध्ये दोन्ही जिल्हे एकदम टॉपवर काम करून राहिले. दोन्ही जिल्हे, विदर्भामधला यवतमाळ जिल्हा एक नंबरवर आहे आणि दोन जिल्ह्याचं काम एक माणूस करत आहे. पगार एकच भेटते, पगार एकच भेटते. त्यानंतर पाहिला आपण चाकी उत्पादक आहे लगाड पाटील साहेब, त्यानंतर नवनाथजी रसाळ, असे कित्येक शेतकरी उद्योजक या ठिकाणी आहे. त्यानंतर एक जगताप म्हणून शेतकरी आहे, आहे का जगताप? हे बघा, अडतीस गुंठे शेती आहे. किती? अडतीस गुंठे शेतकरी आहे, तरी तो माणूस दोन हजार सात पासून एक पावती ना पावती जपून आहे. याचा विशेष सांगायचं म्हणजे डॉक्टर जाधव साहेब, डॉक्टर जाधव साहेब जगताप साहेबांचा सत्कार करा, पुष्पगुच्छ देऊन. या जगतापजी समोर या. सत्कार का बरं करत आहोत? एक रुपयाचंही अनुदान आजपर्यंत दिलं नाही आणि आपण म्हणतो अनुदान भेटत नाही. बदल करा, लक्षात ठेवा, बदल करा, अनुदान भेटणारच आहे. त्यांची मिसेस बीएससी बीएड आहे, शिक्षिका आहे, पण तरी सेरिकल्चर मध्ये त्यांना शंभर टक्के सहकार्य आहे. कारण आपल्या पिकाचं नाव काय आहे? तू आणि ती, दोघांची जोडी जमल्याशिवाय अळी वाढत नाही. जोडी जमली तर अळी जमते.
नाहीतर आपलं बिलकुल अडी तुमची जमत नाही, पीक व्यवस्थित निघत नाही. मायबापाचं सहकार्य पाहिजे, भाऊ बहिणीचं सहकार्य पाहिजे, पण जोडी पाहिजे आणि जोडी ही विचाराची पक्की पाहिजे, अर्धवट चालत नाही. तुम्ही म्हणला सकाळी टाकतो पाला, संध्याकाळी येत नाही, जमतच नाही. संध्याकाळी तुमचा पाला पडलाच चालते, पण हिला पाला घालावा लागते. तर पाणी येवो, पाऊस येवो, काही येवो, उपास बिलकुल जमत नाही. उपास आमचा ठरला आम्ही कधी करायचा तो, आम्ही कॅलेंडर प्रमाणे उपास नाही करत. म्हणून ठरावायच्या याच्यामध्ये ज्या दिवशी मोंड बसला त्या दिवशी आपली एकादशी, कॅलेंडरवरती एकादशी बिलकुल नाही. आणि हे जर तुम्ही तंत्रज्ञान वापरलं तर तुम्हाला दुसरे कुठे विचाराचं काम पडत नाही. मी तुम्हाला रेशीम उद्योग फायदेशीर का म्हणतो का म्हणतो जगाच्या पाठीवर असं एखादं पीक दाखवा, जगाच्या पाठीवर असं एखादं पीक दाखवा, कापलं की वाढते, एकमेव पीक पीक आहे आपलं. म्हणून माझी शेतकऱ्यांना एकच एकच मन माझी सांगतो मी, कसं आहे, ज्याच्या बांधायची आहे माडी, ज्याला बांधायची आहे माडी त्यानं आपल्या शेतात लावावी तुतीची काडी. ज्याला बांधायची आहे माडी त्यानं आपल्या शेतात लावावी तुतीची काडी. हे शंभर टक्के सत्य आहे, तुम्ही लिहून ठेवा. तुम्ही डाळिंब लावा, तुम्ही ऊस लावा, काही लावा, वावरात माडी हे काडी लावल्याशिवाय होतच नाही. मग काय होते वावरात? फार्म हाऊस होते. मग फार्म हाऊस कोण बांधते? ज्याला फक्त रविवारी यायचं आहे, जे काम गावात करत नाही ते काम वावरात होते, त्याला फार्म हाऊस म्हणते. आणि हा संकल्प जर वापरला वापरला तुम्ही तर शंभर टक्के तुम्हाला पहिल्या वर्षीपासूनच लाख रुपये एका एकरातून तुम्ही कमावल्याशिवाय राहत नाही. का बरं असं म्हणतो मी तुम्हाला? कारण की आपला एकच हेतू आहे, या पानापासून पैसे कमावणे, या पानापासून पैसे कमावणे. म्हणजे किती दिवस कमावणार आहे तुम्ही? फक्त एकवीस दिवसात. हे बघा समोर डॉक्टर सुग्रीव सुग्रीव देवकर बसले आहे, उभे राहा देवकर मी, त्याचं वय ऐंशी वर्षाच्या वर आहे, मग ते तळमळीनं कालपासूनच येऊन बसले आहे, कालपासूनच बिलकुल, कारण उद्घाटन आहे. आणि ज्या दिवशी आपला मनरेगाचा जी आर निघाला होता त्या दिवशी ते बोरकरचेच होते, देवकर तिथेच होते. जे तुम्हाला आता चार लाख अठरा हजार आठशे पंधरा रुपये भेटणार आहे ना, त्या दिवशी जो जी आर निघाला त्या दिवशी ते मंत्रालयातच होते आणि दोघंच जण साक्षीदार होते होते.
म्हणून तुम्हाला शासकीय योजनेतून एवढं भरीव भरीव अनुदान तुम्हाला कुठेच भेटणार नाही. तुमच्या शेतात तुम्हीच काम करायचे, पैसे कोण देऊन राहिलं? शासन देऊन राहिलं. हा उलटी गंगा या ठिकाणी वाहून राहिली. तुमचं इस्टिमेट तयार करणे, तुमच्या मंजुऱ्या देणे एवढं आहे, थोडा वेळ लागते कारण आपल्याकडे स्टाफ कमी आहे, पण पैसे भेटते. दुसरे आपल्याकडे सिल्क समग्र नावाची योजना आहे, ज्या लोकांनी आपल्याकडे प्रस्ताव दिले ते प्रस्ताव मंजुरीच्या प्रक्रियेमध्ये आहे. जून जुलैमध्ये तुम्हाला पैसे आरामशीर भेटत. आमचा प्रयत्न आहे जूनमध्येच भेटले पाहिजे. आता मंत्री महोदय आले तर मुद्दा मी मानणारच आहो की आम्हाला तेवढे सहकार्य करा म्हणून, कारण तुमच्या वतीने लढाई आम्ही लढतोय, आम्ही चुपचाप बिलकुल नाही आहे, लक्षात ठेवा. जागृत व्हा आम्ही, कारण आम्हाला सेरिकल्चर वाढवायचं आहे, लक्षाधीश farmer या महाराष्ट्रामध्ये घडवायचे आहे. आणि तुम्ही विचार करा, नेक्स्ट विजन आहे माझ्यावालं की आमचा इथं बसलेला प्रत्येक शेतकरी हा टू व्हीलरवरून फोर व्हीलर गेला पाहिजे, टू व्हीलरवरून फोर व्हीलरवर गेला पाहिजे. त्याला शंभर किलो दोनशे किलो माल जरी विकायचा आहे तो आपल्या गाडीतच घेऊन गेला पाहिजे. म्हणजे वैभव जर तुम्हाला आणायचं असेल तर तुम्हाला सेरिकल्चर केल्याशिवाय वैभव येतच नाही. म्हणजे काळा दगडावर लेख लिहून ठेवा तुम्ही, कारण की माझ्या पगारापेक्षा जास्त कमावण्याची ताकद रेशीम उद्योगामध्ये आहे. तुम्ही ठरवा फक्त दीड लाख पाहिजे म्हणून, तुम्ही ठरवा फक्त दीड लाख पाहिजे, तीनशे डी एफ एल घ्या बरोबर आणि माल योग्य करा, दीड लाख तुमचं ठरवा. मी जर म्हणलं माझा पगार वाढला पाहिजे, वाढते का? नाही वाढत. किती दोन जिल्हे सांभाळा, तीन जिल्हे सांभाळा, पगार वाढत नाही, पण इथे तुम्हाला लिमिटेशन नाही आहे. तुम्ही ठरवा फक्त. म्हणून आत्तादीपक व्हा, स्वतः स्वयं प्रकाशित व्हा, स्वतः सेरिकल्चरचं तंत्रज्ञान जाणून घ्या की मोल कधी बसते, कधी उठवा लागते, त्याला डिसइन्फेक्शन कधी करावं लागते, वेट केअर विजिता कधी वापरावं लागते, किती ग्राम वापरावं लागते, ह्या गोष्टी सगळ्या शिकून घ्या. इथे तुम्हाला प्रत्येक गोष्टीची माहिती आहे. आपल्याकडे बघा स्टॉल लागलेले आहे, स्टॉल लागलेले आहे, विक्री करणार आहे, तुम्हाला मटेरियल भेटणार आहे. मग या ठिकाणी एखादी विक्री व्यवस्था सुद्धा आम्ही करणार भविष्यामध्ये आहोत. तुमच्याकडं दोन एकर सेरिकल्चर, चार जर्सी गाई, पाच सहा बकऱ्या असल्याच पाहिजे. आता मी काशी साहेबाचं उदाहरण देतो तुम्हाला. मी काशी साहेब दोघे उभे राहतो तुम्ही, यांच्याकडे शंभर बकऱ्या आहे. किती बकऱ्या आहे? शंभर बकऱ्या. अडीच लाखाचे बकरे याने आता विकून टाकले. बकऱ्या बॅलन्स आहे, बकऱ्या बॅलन्स आहे. बँकावर लक्षात ठेवा, तीन महिन्याचा चार महिन्याचं ते काय आहे, एफ डी आहे. एफ डी बकरीचं पिलू झालं का आपली आपली एफ डी दहा हजाराची तयार झाली आपली. त्याला विकणार विकास लागा चार महिन्यात पाच महिन्यामध्ये पाखरू तयार झालं का दोन आपल्याला अजून वाढीव झालं काम आपलं. म्हणून ह्या गोष्टी शिकून घ्या.
जो पाला आपण फेकून देतो त्या पाल्यामध्ये प्रोटीन आहे. आपण टाकतो, चार बकऱ्या असल्या तर लगेच तुतीला पान ठेवत नाही आपण, झाड चांगलं होते किंवा पागोरा चांगलं फुटते, दोन्ही काम होते. मी इथे बँगलोरला गेलो, बँगलोरला गेल्यानंतर पाहिलं वर बकऱ्या, वर बकऱ्या, खाली कोंबड्या. आणि पाला कुठचा वापरते? जो अडीला पाला चालत नाही तो या बकऱ्याने कटर मशीन आणली, बारीक करून देते. एवढी जाडी काडी असेल ना काडी, एवढी जाडी काडी तिच्या तुकडा करते, हे साल कुरू कुरू खाते बकरी. कारण त्या बकरीला खायला शिकवलं. काय केलं? त्या बकरीला खायला शिकवलं, दुसरं काहीच देत नाही. कट करून तिला चारा देते, ते बकरी खाणारच आहे. आणि संध्याकाळी फक्त तिला अर्धा किलो त्या मक्याचं म्हणजे हे कुट्टी वगैरे तिला. आणि बकरी त्या स्टॉलच्या बाहेर सोडत नाही, पाट्या कशा पाट्या, आणि त्याची विष्ठा खाली पडते आणि खाली कोंबड्या आहे, म्हणजे कोंबड्याही जगते, बकरीही जगते आणि तुतीला त्याचं खालचं खत पण भेटते. म्हणजे कृषी सेवा केंद्रातही जायचं काम नाही. काय केलं त्यांनी? फक्त डोक आपल्या डोक्यात टाकलं की चला हे वाया चाललं आहे, याच्यापासून पैसे कसे तयार करायचे. म्हणून तुम्ही सुद्धा टाका, चार बकऱ्या ठेवा, बंदिस्त ठेवा, पण ही सिस्टीम करा, वर बकरी खाली कोंबडी, लगेच सहा महिन्यात तुमचं खत तयार, लगेच तुतीमध्ये. म्हणजे पाल्याची क्वालिटी, त्या बकरीचं मूत्र पण वाया चाललं नाही. म्हणजे तुम्हाला जे आपण एका एका दिवसाचे पैसे हजार रुपये देतो शेळ्या बसवाचे, तुमच्या घरातच सगळं तयार होते. गाईचं मूत्र जरी असेल ना तरी ते स्टोअर करून ठेवा. आणि ज्याप्रमाणे तुम्ही दहा लिटरला एक लिटर जरी वापरलं तरी नत्र वापरायचं काम पडणार नाही. म्हणजे सेंद्रिय शेतीकडे चाललो आपण, लक्षात ठेवा. निव्वळ सेंद्रिय शेती मार्केटचे पदार्थ विकत घेऊन चालणार नाही, ते हाय कॉस्ट फार्मिंग होते, लो कॉस्ट फार्मिंग होत नाही. म्हणून ज्या वेस्ट पासून वेल्थ, जे वेस्ट म्हणतो आपण त्याला आपल्याला संपत्ती कशी तयार करायची हा एकमेव गुणधर्म आहे. या साध्या साध्या गोष्टीचा स्वीकार करा. म्हणून माझे आता आदरणीय जाधव साहेब तुम्हाला अजून बोलणार आहे, त्यामुळे अधिकचं काही सांगणार नाही मी तुम्हाला. यानंतर मी जाधव साहेबांना विनंती करतो की या ठिकाणी आपलं मार्गदर्शन सुरू करावं. मला या ठिकाणी ती बोलण्याची संधी दिली त्याबद्दल तुमचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.